नांदुरा येथे विद्यार्थ्यांना दिली सापांची माहिती. नागपंचमीच्या निमित्त येथील कोठारी माध्यमिक कन्या शाळा व अजित इंटरनॅशनल स्कूल येथे सापाविषयी समाजात असलेल्या अंधश्रद्धा व गैरसमज दूर करण्यासाठी मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्पमित्र श्रीकृष्ण नालट व त्यांच्या माऊली सर्पमित्र टीमच्या वतीने विद्यार्थ्यांना सापाविषयी अभ्यासपूर्ण आणि प्रभावी माहिती देण्यात आली. यावेळी नालट यांनी विद्यार्थ्यांना समजावले की, साप हा सरपटणारा जीव असून निसर्गातील अन्नसाखळीत त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. उंदीर, घुशी, लहान कीटक यांचे प्रमाणात प्रमाण नियंत्रणात ठेवण्याचे कार्य साप करतो. यावेळी तो शेतकऱ्यांचा मित्र ठरतो. समाजात सापाबद्दल अनेक श्रद्धा अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत, जसे की साप दूध पितो, साप सूड घेतो किंवा त्यांच्याकडे नागमणी असतो. मात्र प्रत्यक्षात साप हा मांसाहारी प्राणी असून तो कधीच दूध पित नाही. साप चावल्यास घाबरून न जाता रुग्णाला दवाखान्यात नेणे आवश्यक आहे. नालट यांनी विषारी व बिनविषारी सापांची माहिती देताना सांगितले की, घोणस, मण्यार, नाग व फुरसे हे चार विषारी साप आहेत, तर धामण, कुकरी, गवत्या, मांडूळ, तस्कर, नानेटी, दिवड, बा वाळा हे बिनविषारी आहेत.